डीमार्टचा बाय एक गेट एक फ्री आणि सत्तर टक्केपर्यंतचा वीकेंड सेल सुरू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या न्यूज माझा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत शॉपिंग प्रेमींसाठी एक भन्नाट बातमी. डीमार्टमध्ये सुरू झालाय असा वीकेंड सेल जो तुम्ही चुकवूच शकत नाही. होय मंडळी, डीमार्टने या वीकेंडसाठी एक अविश्वसनीय ऑफर आणली आहे. बाय एक गेट एक फ्री सोबत तब्बल सत्तर टक्केपर्यंत डिस्काउंट. आणि ही ऑफर म्हणजे गेल्या अनेक महिन्यांनंतरची सगळ्यात मोठी सेल आहे. ग्रॉसरी सेक्शनमधील खास ऑफर्स. सगळ्यात आधी बोलूया ग्रोसरीबद्दल. धान्य, पीठ, तांदूळ, डाळी आणि मैदा यांसारख्या वस्तूंवर तीस टक्के ते पन्नास टक्के सूट. स्नॅक्स, काही स्नॅक्सवर थेट बाय एक गेट एक ऑफर आहे. फळे आणि भाज्या, हिरव्या भाज्या आणि फळांवर मिळतीये वीस टक्के ते पस्तीस टक्के डिस्काउंट. दूध उत्पादने, दूध उत्पादनांवर सुद्धा पंधरा टक्के सूट. घरगुती वस्तू आणि टॉयलेटरी सेक्शन. किचन आणि घरगुती वस्तूंच्या सेक्शनमध्येही भन्नाट ऑफर्स आहेत. स्वच्छता, डिशवॉशिंग सोप, डिटर्जंट पावडरवर बाय एक गेट एक. भांडी, स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचे सेट फक्त दोनशे नव्याण्णव रुपयेपासून. टॉयलेटरी, शॅम्पू, डिओ आणि साबणांवर चाळीस टक्के डिस्काउंट. डिओ, ॲक्स डिओवर बाय एक गेट एक मोफत ऑफर देखील सुरू आहे. फॅशन आणि गॅजेट्सवर सरप्राईज. आणि ज्यांना गॅजेट्स आणि फॅशन आवडते त्यांच्यासाठीही सरप्राईज आहे. गॅजेट्स, इयरबड्स, चार्जर्सवर पन्नास ते सत्तर टक्क्यांपर्यंत सूट. कपडे, कपड्यांच्या सेक्शनमध्ये फक्त नव्याण्णव रुपयापासून टी शर्ट्स उपलब्ध आहेत. अतिरिक्त फायदा, चारशे नव्याण्णव रुपयेपेक्षा जास्त खरेदीवर अतिरिक्त डिस्काउंट सुद्धा आहे. महत्त्वाची माहिती, या सर्व ऑफर्स तुम्ही डीमार्टच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच डीएमार्ट डॉट I एनची लिंकवर पाहू शकता. तुम्ही स्टोअरमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन ऑर्डर करून ही संधी घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त या वीकेंडपुरतीच आहे. तज्ज्ञांच्या मते ही सेल म्हणजे डीमार्टची वार्षिक विक्री वाढवण्याची रणनीती आहे, पण ग्राहकांसाठी मात्र ही एकदम फायद्याची संधी आहे. तर मग काय वाट पाहताय? लवकरात लवकर डीमार्टला भेट द्या आणि या वीकेंडला करा धमाल शॉपिंग. अशाच उपयुक्त आणि आकर्षक ऑफरसाठी आमचा न्यूज माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.